मेळघाट वन्यजीव विभागातील गाविलगड वनपरिक्षेत्राअंतर्गत येत असलेल्या आमझरी निसर्ग निर्वाचन संकुल येथे पर्यटकांच्या आनंदात भर घालण्यासाठी नव्याने बंजी जम्पिंग या साहसी खेळाची उभारणी करण्यात आली असून मेळघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमार पटेल यांच्या हस्ते या साहसी खेळाचे उद्घाटन करून पर्यटकांसाठी सुरू करण्यात आले आहे. यापूर्वी या संकुलामध्ये 200 metre zip line, ladder bridge, Brahma bridge, commando net crossing व 50 मीटर झीप लाईन इत्यादी साहसी खेळ पर्यटकांना या निसर्गाच्या कुशीत असलेल्या आमझरी निसर्ग संकुलामध्ये उभारले होते व स्थानिक आमझरी गावातील आदिवासी युवक युवती यांना या माध्यमातून रोजगार निर्मिती होत असे. यामध्ये आणखी भर म्हणून बंजी जम्पिंगची भर पडल्याने या स्थानिक युवक युवतींच्या आनंदात भर पडली व गावकऱ्यांच्या आनंदात सुद्धा भर पडली आहे. या रोजगार निर्मिती उपक्रमामुळे स्थानिक गावकरी व वनविभाग यांच्यातील नाते उत्तमरित्या तयार होऊन सहकार्यांची भावना निर्माण होते. या उद्घाटनाप्रसंगी मुख्य वन संरक्षक शिक्षण विभाग पुणे रवींद्र वानखडे यांची मुख्य उपस्थिती होती. सिपना वन्यजीव विभागाचे उपवन संरक्षक अविनाश कुमार उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन पियुषा जगताप विभागीय वन अधिकारी यांनी केले. तर वनपरिक्षेत्र अधिकारी दिनेश वाडके यांनी या कार्यक्रमाची संपूर्ण धुरा सांभाळली. तर या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी के. व्ही. हिरे वनपाल आमझरी संकुल, रामू गवई, श्रीकांत कोठाळी व सातपुडा साहसी ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.